सिंचवड शहरामध्ये अनेक ठिकाणी आरक्षण टाकण्यात आले त्या आरक्षणचा आताच मुद्दा पिंपरी चिंचवड शहराचे आमचे आमदार अमित बोरक्या असन सगळे आमदारांनी मुंबईमध्ये आवाज उचललेला तर आमची विनंती एकच आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागे माता रामाय स्मारक झालंच पाहिजे त्याकरिता कमिटी आंदोलनही करते आंदोलन करत असताना विषय गंभीर आहे त्या ठिकाणी मातारामाईचा विषय पंधरा वर्षापासून लावून धरलेलं आहे मातारामाई स्मारक झालंच पाहिजे आमचं दुसरं एक महत्वाचं अजून एक विषय आहे त्यामध्ये महानगरपालिकाने आरक्षण त्या मैदानावर टाकलेलं आहे पीसीएमटी पीएमटीचं ते आरक्षण आहे पोलीस स्टेशनचं हे आरक्षण योग्य नाही का की पिंपरी चिंचवड शहरामधले जसं आझाद मैदान मुंबईमध्ये माई, तसं हा मैदान पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकासाठी सगळे समाजाचे तिथं कार्यक्रम मोठ्या हो प्रमाणात होत इतर आमदार खासदार जे झाले असल तर पहिलं कार्यक्रम त्या मैदानात होत त्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने आमची अशी मागणी आहे इतरले जुलूस कमिटीच्या वतीने चळवळीच्या वतीने संविधान मैदान ते डिक्लेअर केलं पाहिजे ज्या पद्धतीने हरकती चालू आहे आमच्या सगळ्या मुस्लिम बांधवांच्या वतीने आमचे हिसू भाई पुरेशी स्वतः जुलूस कमिटीचे फाउंडर मेंबर आहे तर त्यांच्यापाशी आमची चर्चा झाली पिंपरी सिंधु शहरामध्ये सगळ्यांनी आपलं मोहम्मद पैगंबर जयंती नेमकी अनेक वर्षापासून कार्यक्रम घेण्यासाठी एक जागा आहे ते आ, पिंपरी चौकामधलं मैदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागे असणारा मैदान आणि त्या मैदानावर जे आरक्षण टाकलेलं ते आरक्षण चुकीचं आहे त्या आरक्षणला आम्ही मोडून काढलं पाहिजे सगळ्यांनी सगळ्या समाजाच्या लोकांनी घेऊन यासाठी मुस्लिम समाज सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपले बांधोय बांधवनी ही काळजी घ्यायला पाहिजे त्याच्यावर हरकती घ्यावं लागल जेणेकरून आज हरकती घेतली आणि संविधान मैदान तिथं डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती आज मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात आहे तशी आपल्याला करता येईल आणि कार्यक्रम सगळे समाजाचे तिथे होतात जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होती माता रामाईची जयंती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होती पिंपरी चिंचवड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान पिंपरी चौक माता रामाबाई समिती या अंतर्गत असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान म्हणून या पिंपरी चिंचवड शहरातली एकमेव ओळख असलेला हा मैदान आहे आणि या मैदानामध्ये मागच्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल पिंप, पिंपरी पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटीच्या वतीने मुस्लिम समाजाचे हजरत पैगंबर सल्ला उलम यांची जयंती असेल अनेक धर्माचे ज्योतिबा फुले असतील रमा माता रमाबाई असतील यांच्या अनेक जयंत्या त्या ठिकाणी साजरा करण्यात येतात आणि पिंपरी चिंचोड शहराची तमाम हजारो लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक आणि भावबंदी त्या ठिकाणी जयंती निमित्ताने जमा होत असतात परंतु महानगरपालिकेने नवीन डीपी प्लॅनमध्ये घेतलेला निर्णय पिंपरी चिंचोड शहरामध्ये तर चुकीचाच आहे आणि घाई गडबडीचा निर्णय घेतलेला असा सर्व पिंपरी चिंचोडकरांना वाटतं त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेतलेलं आरक्षण त्या, त्या, त्या मैदानावर टाकलेल्या आरक्षणचं मी पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि माता रामाबाई समितीच्या अंतर्गत ते आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये त्यांचा पहिला निषेध त्या ठिकाणी नोंदवण्यात आला आणि जर या महानगरपालिका आयुक्त साहेबांनी या मैदानावरचं सा आरक्षण रद्द नाही केलं तर दलित मुस्लिम ओबीसी भागास्वर्ग आणि उप सर्व समाजाचे लोक मिळून एक मोठा महानगरपालिकेवरती आंदोलन घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही कारण तातडीने तेवढंच एक मैदान आपल्याकडं आहे आणि त्या मैदानामध्ये सर्व महापुरुषांची जयंती त्या ठिकाणी आपण सर्व मिळून साजरा करतात महानगरपालिकेने अजिबात त्या मैदानावर कुठल्याही परक्ष आरक्षण टाकून आणि टाकल्या जर असेल तर तातडीने ते रद्द करावा आता आपण बघितलं असल पावसाळा अधिशेशन मध्ये पिपरी चिंचवड विधान परिषदचे आमदार अमितजी गोडके यांनी चांगलं त्या ठिकाणी आवाज उचलले की घायगडबीचं डीपी टाकल्याला आम्हाला मान्य नाही आणि तातडी रद्द करण्यात यावा हीच विनंतीला आमचा पाठिंबा आहे आमची आता भाई खूप छान इथं म्हणालेले आहे की एकच मैदान आहे मला तर असं वाटतंय की तुम्ही आता नवीन डिपेमध्ये टाकलेले बॉम्बईसारख्या आझाद मैदानचे सुद्धा दोन हजार आरक्षण या पिंपरीची शहरामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपण टाकावा आणि मैदान मैदान या मैदानला तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान मैदान म्हणून आपण महानगरपालिकेमध्ये नोंद असून या मैदानामध्ये महामानवचे जयंत्या साजरे करण्याची परंपरा कायम ठेवण्यासाठी तिथं टाकलेलं आरक्षण जर असेल त्याचा मी पुन्हा एकदा तीवर पिंपरीची चोर शहर जुलूस कमिटीच्या वतीने निषेध करतो आणि माता रामाबाई समितीचा सर्व जुलूस कमिटी आणि अल्पसंख्या मुस्लिम समाजाचा सा जाहीर पाठिंबा आहे त्यांचे आंदोलन असा या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो गावापासून आम्हाला ऐकायला मिळालं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महानगरपालिकेने नवीन टाकलेलं आरक्षण पोलीस स्टेशन आणि पीएमटी असा या दोन प्रकारचं त्या ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलेला आहे सदर आम्ही या आरक्षणा विरोध करत असताना पिंपरी चिंचोड शहरामधील सर्व मुस्लिम समाजाला शुक्रवारचे दिवशी आम्ही त्या ठिकाणी आवाहन करून सांगतील गरज पडल्यावर आणि आम्ही त्या ठिकाणी थी सांगून आम्ही माता रमाबाई सिमिती असेल त्यांच्या नेतृत्वाखाली जर शहरामध्ये महानगरपालिकेवरती मोठं आंदोलन घेण्याची वेळ जर येत असेल आणि रद्द व्हायला आम्हाला प्रेशरवाईज करावा लागेल आयुक्त साहेबांना तर आम्ही सर्व ह्या माझी मुस्लिम समाज आणि पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटी आणि सर्व मस्जिदामध्ये या एलान करून आम्ही त्यांना जाहीरपणे पाठिंबा देऊ आणि आमचा या मैदानावर टाकलेले आरक्षणाला विरोध कायम राहील